बघितल्या क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी भेंडी बटाटा मिक्स भाजी तयार आहे. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते भेंडी बटाटा मिक्स भाजी. त्यासाठी 2 बटाटे घेतलेत, वरली साल काढून लांबके लांबके कट करून घेतलेत आणि त्यानंतर पाण्यामध्ये टाकून घेतलेत. त्यानंतर पाव किलो भेंडी घेतल्या, भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि ना भेंडीच्या भरमधून कट मारून घ्यायचं आणि अशी लांबकीच ठेवून द्यायची. त्यानंतर बघा कढई ठेवली आहे गॅसवर गरम करायला. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घातलं, तेल गरम होऊ द्यायचं. त्यानंतर ना भेंडी घालून घ्यायची आणि भेंडी छान अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अर्धा चमचा बडीशोप आणि अर्धा चमचा धने घेतलेत. आता हे धने आणि बडीशोप छान असं ना लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जास्तही करपवायचं नाही आहे. तर आता मस्त असे आपले बडीशोप आणि धने चांगले भाजून झालेले आहेत आणि दुसऱ्या साईडला बघा आपली भेंडी छान अशी परतवून झालेली आहे. आता बघा बडीशोप आणि धने काढून घ्यायचे आहेत आणि त्याच तव्यामध्ये 1-2 चमचे बेसन भाजून घ्यायचं आहे. मस्त असं बेसन भाजून झालेलं आहे. त्यानंतर कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर बघा याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे. आता मोहरी चांगली तळून झाल्यानंतर बघा याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे ही छान असे फुलू द्यायचे आहेत. त्यानंतर अद्रक लसूण असं ठेचून घेतलेलं आहे, तुम्ही इथं पेस्टही वापरू शकता. तर अद्रक लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचं आहे. तर आता इथं बघू शकता लसूण लालसर झालेला आहे. तर आता याच्यामध्ये हे जे धने आणि बडीशोप थोडं थोडं वाटून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचं आणि त्यानंतर बघा बटाटे घालून घ्यायचे आहेत. तर बटाटा घालून झाल्यानंतर बटाटा छान असं ना परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ना बटाटा कच्चं राहायला नको आहे, त्यामुळं ना छान असं तेलामध्येच परतवून घ्यायचं आहे. आणि आता 1-2 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये ना कढीपत्ता घालून घेतलेला आहे. तुम्ही कढीपत्ता अगोदरही घालू शकता, पण इथं मी नंतर घातलेला आहे. तर आता हे चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर बघा याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घेतलं आणि लाल तिखट घालून झाल्यानंतर याच्यामध्ये तळलेली भेंडी घालून घ्यायची आणि भेंडी घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले आपल्या भेंडीला लागले जावे. तर आता ही मिक्स करून झाल्यानंतर बघा आता याच्यामध्ये ना भाजलेलं बेसन घालून घ्यायचं आहे. बेसन घातल्यानं काय होतं, मसाला एकीकडं आणि भेंडी एकीकडं होत नाही, सगळा मसाला भेंडीला लागू होतो, त्यामुळं बेसन घातलेलं आहे.
आणि बेसनाने टेस्ट पण खूप छान येते भेंडीला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक ताट झाकून एक 5 मिनटं छान अशी भेंडी शिजवून घ्यायचं आहे. आता एक 5 मिनटानंतर बघा बटाटं आणि भेंडी छान अशी शिजलेली आहे. तर आता इथं ना तुम्ही याचा कलर बघू शकता बघा. तर आता याच्यामध्ये मी 1 चमचा किचन किंग मसाला घालून घेणार आहे. तुम्ही किचन किंग मसाल्याऐवजी गरम मसालाही घालू शकता. आता मसाला घालून झाल्यानंतर छान असं परतवून घेतलेलं आहे आणि मस्त अशी भेंडी बटाटा मिक्स भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. एक भाकर खाण्याऐवजी तुम्ही 2 भाकरी नक्की खाल आणि ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. तर एकदम सोपी आणि साधी सिंपल अशी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मग भेटूया आणखीन एका अशा सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.